श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे श्रावणी शुक्रवार. बघा, श्रावणी तिसरा शुक्रवार आलेला आहे आणि आपल्या कुलदेवीची ही सेवा अगदी प्रत्येक घरात व्हायला हवी. त्यामुळे आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद हा सदैव राहण्यास मदत होत असते. त्याचबरोबर कुलदेवी हे आपल्या कुळाचं रक्षण करत असते, आपल्या घराचं सदैव रक्षण करत असते आणि या श्रावणाच्या या पवित्र महिन्यात आपल्याकडून ही सेवा नक्कीच व्हायला हवी. मग तुमची अगदी कोणतीही कुलदेवी असो, बघा कोल्हापूरची महालक्ष्मी असू द्यात, तुळजापूरची देवी असू द्या, अगदी कुठलीही देवी असू द्यात, तरी देखील ही सेवा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बघा, तुम्ही मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अष्टमी हे जे काही वार आहेत ना, हे कुलस्वामीची सेवा करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. आणि आज तिसरा श्रावणी शुक्रवार, प्रत्येक घरोघरी प्रत्येक महिलेनं ही आपल्या कुलदेवीची सेवा, आपल्या आईची सेवा अजिबात चुकवू नका. एखादं बघा तुमचं काम जे असेल ना ते तुम्ही आज बाजूला ठेवा, पण ही आज सेवा नक्की करा. ते काम तुम्ही नंतर केलं तरी चालणार आहे, मात्र ही सेवा अजिबात करायला विसरू नका. तसेच आजच नाही तर यापुढे तुमच्या कुलदेवीचा जो कुठला वार असेल ना, किंवा प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेला बघा एक दिवस तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे. या सेवेमुळे आपली जी कुलदेवता आहे ती जागृत अवस्थेत आपल्या घरामध्ये सदैव वास करत राहते. कुलदेवीचा आशीर्वाद हा कायम आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर राहत असतो. प्रत्येक कामात आपल्याला यामुळे यश प्राप्त होते. तुमच्यावर जर कर्ज झालेलं आहे, सततचं घरामध्ये आजारपण आहे, उद्योगधंदा आहे, तुमचा काही व्यवसाय आहे तो नीट चालत नाही, तुमची मुलं ऐकत नाही किंवा मुलं तुमचे अभ्यास करत नाही, त्याचबरोबर काही कधी कधी असंही होतं तुमच्या मुलांनी चांगले शिक्षण घेतलेलं घेऊनही त्यांना मनासारखा जॉब मिळत नाही, पतीची प्रगती होत नाही, पतीला व्यसन आहे, मुलांचे लग्न जमत नाही, मुलींचे लग्नाला जमण्याला अडथळे येत आहेत, अशी जे काही समस्या, ज्या काही अडचणी आहेत ना, त्या तुमच्या कुलदेवीसमोर सांगा आणि तुमच्या कुलदेवीच्या आशीर्वादाने या सर्व गोष्टी हळूहळू कशा मार्गी लागल्या हे तुम्हालाही कळणार नाही.
आणि प्रत्येक बघा तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवारी ही सेवा केली तर अतिशय उत्तम, नाही तर किमान दर महिन्यातील पौर्णिमेला तुम्हाला बघा एक दिवस ही सेवा आवर्जून करायची आहे. तसेच तुमच्या देवघरात बघा कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती किंवा फोटो असेल तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. त्याचबरोबर बघा तुम्हाला जर तुमची कुलदेवीच माहीत नाही किंवा तुमच्या देवघरात कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती किंवा फोटो नाही, बघा कुलदेवी म्हणजे आपल्या कुळाची आई आणि कुलदैवत म्हणजे आपले कुळाचे वडील, आणि यांनाच तुमच्या घरात जर स्थान नसेल तर बाकी सगळ्या तुमच्या बघा देवदेवतांचे देवघरात स्थान असेल तर तुम्ही कितीही पारायण करता, विविध उपाय करता, काही तोडगे करता, काही सेवा करता, या सगळ्याचा काहीच उपयोग होणार नाही. कारण तुम्ही पिढ्यानपिढ्या तुमची जी कुलदेवी आहे तिचा मान सन्मान केला पाहिजे. शुभकार्यात आधी तिला मान दिला जातो. अशी जर तुमच्या कुलदेवीचं जर तुमच्या घरात नसेल तर तुम्हाला कुठल्याच सेवेची प्रचिती येणार नाही, कुठल्याच सेवेचा अनुभव हा येणार नाही. बघा, कारण तुमच्या कुळाची म्हणजे आई आणि वडील यांची आधी सेवा व्हायला हवी, म्हणजेच आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा सर्वात आधी करायची असते. आणि तर बघा आज आहे श्रावणातील शुक्रवार, अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस. या दिवशी तुमच्या बघा घरात कुलदेवीचा जर मूर्ती असेल किंवा टाक असेल तर त्या मूर्ती किंवा टाकावर 16 वेळा श्रीसूक्त म्हणून तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. बघा तुम्हाला 16 वेळा श्रीसूक्त जे आहे ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, ते म्हणून तुम्हाला सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने करायचा आहे आणि पुन्हा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. बघा 16 वेळा श्रीसूक्त तुम्हाला नसेल म्हणता येत तर अगदी तुम्ही नवार्णव मंत्र जो आहे तो 108 वेळा म्हणायचा आहे आणि अभिषेक जे आहे ते अभिषेक करून घ्यायचा आहे. नवार्णव मंत्र तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, तो देखील आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, अतिशय साधा आणि सोपा हा मंत्र आहे. हा तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर बघा अभिषेक करून झाल्यावर तुमची टाक असेल किंवा मूर्ती असेल ते स्वच्छ पुसून तुम्हाला पुन्हा तुमच्या देवघरात ठेवायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला बघा कुंकुमार्चन सेवा करायची आहे. आता कुंकुमार्चन सेवा कशी करावी याचा व्हिडिओ तुम्ही आपल्या स्वामी कृपा चॅनलवर पाहू शकता आणि त्याप्रमाणे ही सेवा करू शकता. कुंकुमार्चन सेवा ही देवीची अतिशय प्रिय अशी सेवा आहे. काय करायचं आहे बघा, यासाठी तुम्हाला कुंकू लागणार आहे. टाक सर्वप्रथम तुम्ही ताम्हणात ठेवायचा आहे. नंतर एक एक चिमूटभर कुंकू हे देवीच्या पायापासून मस्तकापर्यंत कुंकवाने तिला स्नान घालायचं आहे. हे करत असताना तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर बघा, तुम्ही नवार्णव मंत्र हा 108 किंवा त्यापेक्षा अधिकही म्हणू शकता आणि ही कुंकुमार्चन सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही ही फोटो देखील असेल तर फोटो स्वच्छ पुसायचा आहे आणि तो फोटो ठेवून त्याची देखील सेवा अशा पद्धतीने केली तरी चालणार आहे. त्याचबरोबर जे कुंकू आहे ते जास्तीत जास्त हळदीयुक्त जे कुंकू आहे त्याचा वापर अधिक करावा. तसेच ह्या कुंकू जे आहे ते नंतर सेवा करून झाले, कुंकुमार्चन सेवा करून झाल्यावर त्याचं काय करावं याचा देखील डिटेल व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. या सेवेमुळं ते ही सेवा केल्यामुळं कुलदेवीचा सदैव आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर राहणार आहे. या कुंकुमार्चन सेवा करून झाल्यानंतर एक देवीला गोड नैवेद्य तुम्ही खीर दाखवू शकता आणि त्यानंतर देवीला एक तांबूल म्हणजेच काय तर विड्याचं पान आणि सुपारी ठेवायचे आहे. अशा पद्धतीने आपल्या कुलदेवीचा मान सन्मान जो आहे तो करायचा आहे, सेवा करायची आहे. कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते, त्यामुळे ही सेवा बघा श्रावणातील शुक्रवार मंगळवार तुम्ही या दिवशीही करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही दर महिन्यातील किमान एका बघा पौर्णिमा हा एकदाच येत असते, तर या दिवशी पौर्णिमा तिथी ही बघा अतिशय शुभ अशी तिथी आहे. या दिवशी कुलदेवीची आवर्जून ही सेवा करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.